अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी तपास कार्यात गांभीर्याचा अभाव, अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचा आरोप. राज्यात महिला व अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या वाढत्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कारंजा येथील बायपास परिसरातील नगर परिषदेच्या मैदानावर वास्तव्यास असलेल्या एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी कारंजा शहर पोलिसात गुन्हा दाखल होऊन पाच दिवसाचा अवधी उलटून सुद्धा या अल्पवयीन मुलीचा अद्याप सुद्धा सुगावा पोलिसांना लागलेला नसल्यामुळे सदर तपास अत्यंत संथ गतीने होत असून तपास कार्यात गांभीर्य नसल्याचा आरोप कारंजा येथील जनवादी महिला संघटनेच्या वतीने करण्यात आला. या संदर्भात येथील वास्तव्यास असलेल्या पाड्यावरील पाणी भरण्यास गेलेल्या एका अल्पवयीन मुलीचे एकवीस ऑगस्ट रोजी अपहरण झाल्यानंतर तिच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीवरून कारंजा शहर पोलिसांमध्ये अपराध क्रमांक पाचशे पस्तीस चोवीस कलम एकशे सदोतीस दोन भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्ह्याची नोंद झालेली असून पाच दिवसाचा कालावधी उलटून सुद्धा आरोपीचा शोध व अल्पवयीन मुलीचा तपास अद्यापपर्यंत झालेला नसल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या पदाधिकारी ॲडव्होकेट सौ शीतल कनकिरड, कवीश्वर पियुषा गोपाल भोयर, ॲडव्होकेट माधुरी राऊत यांनी भेट घेऊन घटनेसंदर्भात आज चोवीस ऑगस्ट रोजी परिसरात प्रत्यक्ष मुलीच्या नातेवाईकांची भेट घेऊन माहिती घेतली असता पोलीस प्रशासनाकडून याबाबत समाधानकारक असा तपास गेले पाच दिवस उलटून सुद्धा होत नसल्याने हवालदिल झालेल्या अल्पवयीन मुलीच्या पालकांना न्याय मिळालेला नाही. आमची मुलगी आम्हाला सुखरूप मिळावी अशी याचना करणाऱ्या या अल्पवयीन मुलीच्या पालकांच्या चेहऱ्यावरील असुरक्षितता व भीतीचे सावट मात्र स्पष्ट दिसत असताना कारंजा शहर पोलिसात आज चोवीस ऑगस्ट रोजी जनवादी महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली असता सदरहू तपास कार्य करणारे पोलीस अधिकारी मिश्रा यांच्याशी संपर्क केला, मात्र ते यवतमाळ येथील बंदोबस्तात व्यस्त असल्याचे त्यांनी सांगून या घटनेबाबत ते अन्नभिन्न असल्याचे समजले. यावरून या घटनेसंदर्भात कारंजा पोलीस किती गंभीर आहे याचा अनुभव देखील दस्तूर खुद आला. दरम्यान सदर तपास अत्यंत संथ गतीने सुरू असून तपास कार्यात गांभीर्याचा अभाव असल्याचे स्पष्ट होत आहे. कारंजा परिसरातील दैनंदिन व मोठ्या प्रमाणात अल्पवयीन मुलींच्या अपहरणाच्या वाढत असलेल्या घटना पाहता नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे, असे मत अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.